नमस्कार. श्री गणेश मार्केटिंगमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज दिनांक चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस शुक्रवारला पर्व चौदा अब्लिक दोन मधील पाचव्या आठवड्याच्या ड्रॉसाठी आपण जमलेलो असून आज होणाऱ्या ड्रॉ संदर्भातील माहिती अशा प्रकारे आहे. आज सर्वात पहिला विजेता इलेक्ट्रिक स्कूटीसाठी राहील. दुसरा एक विजेता तीन बाय सहा बेडसाठी राहील. तिसरा एक विजेता रोलिंग चेअरसाठी राहील. चौथा एक विजेता लोखंडी कूलर अडीच फूटसाठी राहील. पाचवा एक विजेता टीव्ही टेबल प्लायसाठी राहील. सहावा एक विजेता फायबर डायनिंग टेबलसाठी राहील. अशा प्रकारे आज दिनांक चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस शुक्रवारला पर्व चौदा अब्लिक दोन मधील पाचव्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण सहा ग्राहक विजेते होणार असून आज होणाऱ्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा ड्रॉ आपण संपन्न करणार आहोत श्री माननीय जगन मसाडकर साहेब यांच्या हस्ते. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. गणपती बाप्पा.
मोरया.
सर्वात पहिला विजेता इलेक्ट्रिक स्कूटीसाठी राहील. संजय विहीर संदीप सिडाम, ग्राहक क्रमांक एकाहत्तर हजार एकशे पाच, राहणार देवाडा, इलेक्ट्रिक स्कूटीचे विजेते. दुसरा एक विजेता तीन बाय सहा बेडसाठी राहील.
सिंधुबाई बाबाराव निवले, ग्राहक क्रमांक एकाहत्तर हजार चारशे बावन्न, राहणार मार्डी, तीन बाय सहा बेडचे विजेते. तिसरा एक विजेता रोलिंग चेअरसाठी राहील. पूजा रवी कनाके, ग्राहक क्रमांक सत्तर हजार नऊशे छत्तीस, राहणार इजासन, रोलिंग चेअरचे विजेते. चौथा एक विजेता लोखंडी कूलर अडीच फूटसाठी राहील. खुशी ताजने, ग्राहक क्रमांक एकाहत्तर हजार नऊशे त्र्याहत्तर, राहणार पांढरकवडा, लोखंडी कूलर अडीच फूटचे विजेते. पाचवा एक विजेता टीव्ही टेबल प्लायसाठी राहील. लक्ष्मी बेसेकर, ग्राहक क्रमांक एकोणसत्तर हजार नऊशे त्र्याऐंशी, राहणार वणी, टीव्ही टेबल प्लायचे विजेते. सहावा एक विजेता फायबर डायनिंग टेबलसाठी राहील. माहिनूर सजाद शेख, ग्राहक क्रमांक एकाहत्तर हजार सहाशे पंच्याहत्तर, राहणार वणी, फायबर डायनिंग टेबलचे विजेते. आजच्या ड्रॉचे शेवटचे विजेते. धन्यवाद सर. अशा प्रकारे आज दिनांक चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस शुक्रवारला पर्व चौदा अब्लिक दोन मधील पाचव्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण सहा ग्राहक विजेते झालेले असून आज झालेल्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि महत्वाची गोष्ट, आजचा हा ड्रॉ पर्व चौदा अब्लिक दोन मधील शुक्रवारचा आहे. रविवारच्या आणि बुधवारच्या ड्रॉशी यांचा काही संबंध नाही. ठीक आहे, धन्यवाद. एकदा जोरदार टाळ्या होत्या आपणा सर्वांसाठी.